येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
400 कोटी रुपये आले कोठून याचीच राज्यभर चर्चा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
चलनातून बाद झालेल्या 2000 रुपयांच्या नोटांचा आढळलेला कंटेनर सध्या चांगल्याच चर्चेचा विषय झाला आहे. कर्नाटक ते गुजरात दरम्यान झालेल्या प्रवासात तब्बल 400 कोटी रुपयांच्या जुन्या नोटांचा कंटेनर ऑक्टोबर महिन्यात बेळगाव येथील चोरला घाटात लुटला गेला होता. यामध्ये सर्व 2000 रुपयांच्या नोटा आढळल्या आहेत. याबाबत नाशिक ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करून SIT स्थापन केली आहे. या प्रकरणातील संशयित विराट गांधी याला राजस्थानातून अटक केली असून तो पोलीस कोठडीत आहे. या प्रकरणाची व्याप्ती केवळ नाशिक जिल्ह्यापुरती मर्यादित नसून Maharashtra, कर्नाटक आणि गुजरात अशा 3 राज्यांपर्यंत याचे धागेदोरे आहेत. चलनातून बाद झालेल्या 2000 रुपयांच्या नोटा एवढ्या वर्षांनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेर कशा आल्या याबाबत कोडे आहे. मोठे बिल्डर यामध्ये अडकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणातील फिर्यादी संदीप पाटील यांनी सोशल मीडियावर तपास यंत्रणेवर आक्षेप नोंदवल्यामुळे याचे गांभीर्य अधिकच वाढले आहे. Solapur महापालिकेतील महापौर पदाच्या निवडीची अद्याप तारीख नाही. पुण्याचा महापौर 6 फेब्रुवारी रोजी निवडला जाणार. Maharashtra त गेल्या वर्षी सुमारे 19 कोटी पर्यटकांनी दिली भेट. कोकण किनारपट्टी ठरली सर्वांचीच आवडती. फडणवीस भ्रष्टाचारांना घेऊन पुढे जात आहेत. भुजबळांना मिळालेल्या क्लीन चिटवर अंजली दमानियांचा संताप, हायकोर्टात जाण्याचा निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सूर्यकांत यांचा सत्कार. बदलापूर घटनेनंतर प्री प्रायमरी शाळा शासनाच्या अखत्यारीत आणणार, राज्य सरकारचा कायदा करण्याचा निर्णय, गृहमंत्री पंकज भोयर यांची माहिती.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज ICU, Mahatma Phule Jan Arogya Yojana आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सलग सुट्ट्या आल्यामुळे पर्यटन स्थळी तसेच धार्मिक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी. राज्यघटनेतल्या कलम 226द्वारे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्यात कायदेतज्ज्ञ म्हणून फली नरिमन यांचं महत्त्वाचं योगदान, सरन्यायाधीश सूर्यकांत यांचे गौरवोद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज Maharashtra च्या दौऱ्यावर. नांदेड येथे हिंदीची चादर म्हणजेच 350व्या शहीदी समागम कार्यक्रमाला उपस्थित राहणार. बाळासाहेबांसाठी एकनाथ शिंदेंनी दातृत्व दाखवावं, उद्धव ठाकरेंना पाठिंबा द्यावा, भास्कर जाधवांची साथ. चंद्रपूर महानगरपालिकेत पक्षांतर्गत मतभेद दूर करत बहुमतांची संख्या जमवून काँग्रेसचा महापौर बसवला जाईल, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा दावा. पुणे सातारा महामार्गाचा चेहरामोहरा बदलणार. खंबाटकीच्या बोगद्याने प्रवासाला गती, जूनपासून होणार सुरू. 1.5 लाखाहून अधिक वाहनांची क्षमता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसवरून परतले. फडणवीस शिंदे यांच्यामध्ये बैठकीची शक्यता. ठाणे मुंबई महापालिकेवर सत्ता वाटपाची चर्चा होण्याची शक्यता. तब्बल 75 दिवस उलटूनही निकाल लागेना. Maharashtra राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 होऊन 75 दिवस उलटले तरी निकाल नाही. लाडक्या बहिणींची संख्या आणखी घटणार, उत्पन्नाची होणार चौकशी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
1 फेब्रुवारी रोजी केंद्र सरकार सादर करणार अर्थसंकल्प. तत्पूर्वी 27 जानेवारी रोजी संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आज सायंकाळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 7 वाजता देशवासियांना संबोधित करणार. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीतील लाल किल्ल्याच्या प्रांगणात 26 ते 31 जानेवारी या कालावधीत आयोजित केलेल्या भारत पर्व 2026 मधून Maharashtra च्या संस्कृतीची आणि पर्यटनाची होणार ओळख. प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर धावणार AC local. CSMT ते पनवेल दरम्यान धावणार AC local. Rahul Gandhi म्हणाले, निवडणूक आयोग आता लोकशाहीचा रक्षक नाही. मतचोरीच्या कटात सामील, गुजरात SIRमध्ये गडबड, काँग्रेसचे मतदार कापले गेले. Presenting the all-new Seltos, badass forever. Price starting at 10,99,000. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact 9804184184. Kia, moment that inspires. संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ आणि शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी वीरगाथा 5.0 अंतर्गत सुपर 100 पुरस्कार विजेत्यांचा गौरव केला. 18 देशातील 91 शाळांमधून 3 श्रेणींमध्ये राष्ट्रीय स्तरावर या विजेत्यांची निवड करण्यात आली. ओडिशातील जाजपूर जिल्ह्यातील बौद्ध स्थळे युनेस्कोच्या यादीत, जागतिक वारसा केंद्राचे संचालक एलोंदू असोमो यांची माहिती. व्यापार करारामुळे देशात नव्या रोजगार संधी निर्माण होणार असून भारत विविध देशांबरोबर चर्चा करत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे काल रोजगार मेळाव्यात वक्तव्य. टीम इंडिया विजय हॅट्रिकसाठी सज्ज. न्यूझीलंडविरुद्ध 5 सामन्यांच्या मालिकेत विजयी आघाडी घेण्याच्या निर्धाराने आज टीम इंडिया मैदानात उतरणार. फेब्रुवारीत होणाऱ्या ICC T20 cricket विश्वचषक स्पर्धेत बांगलादेशच्या जागी स्कॉटलंडला खेळवण्याचा ICCचा निर्णय.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.